आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगी बुर्ज येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कवायत, डंबेल्स, लेझिम इत्यादी खेळांसोबत बावीस गीते सादर करण्यात आली. देशभक्ती गीत, लोकगीते आणि लेझिम डान्स यांचा समावेश होता. शाळेतील शिक्षक आणि शालेय समितीच्या सुसज्ज नियोजनामुळे हा कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन त्यांचे प्रोत्साहन वाढवले गेले. प्रारंभिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुंगी गावचे सुपुत्र सचिन महादेव कलाने यांच्या उपसरपंच श्री बाजीराव जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सध्या अमेरिकेत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत असलेल्या सचिन कलाने यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपयांचे बक्षीस दिले. यावेळी शाळेतील शालेय समितीचे अध्यक्ष संतोष जाधव, उपाध्यक्ष सुनील पवार, सरपंच मोहन कावळे, ग्रामसेवक पाटील तसेच ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे सहभाग होता. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षकांद्वारे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले, ज्यामुळे हा उत्सव यशस्वी झाला.